शेनगाव तालुका congress कमिटीचे माजी तालुका अध्यक्ष विनायकरावजी देशमुख साहेब यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी आयोजित करावं.
दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा हा आहे की आता इथलची जागा congress ला गेलेली आहे. माणसांनी ताकदीनिशी त्या congress च्या उमेदवाराला बाकीच्या घटकवाल्यांनी यायचं नाही, त्यांचा ते प्रचार करतील, अशा होणार नाही. तुम्हाला सगळ्याला ताकदीनिशी त्या त्या घटकांना त्या उमेदवाराच्या पाठीमागे.
स्वागत करतो. त्यामुळं आपण सर्वांनी आता या ठिकाणी हा कार्यक्रम चालू करतो आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या.
पालकमंत्र्यांच्या टक्केवारी तर खूपच चर्चेमध्ये आहे पूर्ण hingoli जिल्ह्यामध्ये आणि मी पर्सनली स्वतः पालकमंत्र्यांना जे काही माझे निधीचे पत्र दिले होते, परंतु मला कुठल्याही प्रकारचा निधीच मिळाला नाही. त्याच्यामुळे ते टक्क्यांपर्यंतचा विषय माझ्या केसमध्ये गेलाच नाही. ती काय फारशी आयडिया नाही, कारण अशा गोष्टी त्यांनी माझ्याशी काही क्लिअर बोलले नाही. त्यामुळे पण मला कुठलाही निधी या पालकमंत्र्यांकडून या अ, अडीच वर्षाच्या काळामध्ये मिळालेला नाही.
काही लोकसभा निवडणुकीमध्ये congress ला मोठं यश मिळालं आणि येणाऱ्या विधानसभा तोंडावर आहे आणि hingoliत पुन्हा congressची गडबडी चौऱ्याहत्तर आले असं बोललं जात आहे. कसं बघता याच्याकडे?